तर नमस्कार मित्रांनो, मी सौरभ तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज आपण जाणार आहोत भंडारदरा येथे. भंडारदरा परिसर असंख्य धबधब्याने एक सुंदर गाव, जिथे एकाच गावात असले आपल्याला हजारो धबधबे पाहायला मिळतात. समुद्रसपाटीपासून दीडशे मीटर उंच प्रवरा नदीच्या काठावर बसलेला भंडारदरा हे गाव महाराष्ट्र राज्यातील अकोल्यात स्थित आहे. भंडारदरा परिसरात मान्सून सीझनमध्ये लाखो पर्यटकांना हे गाव आकर्षित करत असते, जिथे मान्सून सीझनमध्ये एकाच जागेवर हजारो धबधबे पाहायला मिळतात. याच धबधब्यांना पाहण्यासाठी आपण आज आलेलो आहे भंडारदरा परिसरात. भंडारदरा हे नाशिकपासून सत्तर किलोमीटर अंतर आहे, तसेच पुण्यापासून एकशे सत्तर किलोमीटर अंतर, तर मुंबईपासून एकशे नव्वद किलोमीटर अंतरावर स्थित आहे. भंडारदरा धरणास विल्सन धरण असे म्हणून पण ओळखले जाते. रतनवाडीला जात असताना आपल्याला पाच सहा धबधबे पाहायला मिळतात, ज्यातील प्रत्येक धबधब्याची एक वेगळीच खासियत आहे. जसा वसुंधरा धबधबा, जिथे असलेल्या एका दगडाने त्या धबधब्याची सुंदरता अजूनच वाढते. जसा बाहुबली धबधबा, त्याच्या पाण्याचा फ्लो कोणत्या मूव्हीच्या सीनपेक्षा कमी नाही. आणि नाणी धबधबा, जिथे आपण गुफेत उभे राहून आपल्या डोळ्यासमोर धबधबा खाली पडताना पाहू शकतो. सर्वात आधी आपण बघणार आहोत रंधा फॉल, जे आपण आपल्या कॅमेऱ्याने दृश्य कैद केले आहे, तर मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यानंतर आम्ही गेलेलो आहोत भंडारदरा येथे. अतिशय सुंदर धरण आहे, तुम्ही पण एक वेळ अवश्य भेट द्या. भंडारदऱ्याला गेल्यानंतर तुम्ही बोटिंग पण करू शकता.
भंडारदऱ्यानंतर आम्ही गेलेलो आहोत वसुंधरा वॉटरफॉल आणि बाहुबली वॉटरफॉल येथे. दोन्ही शेजारी शेजारीच आहे, अतिशय सुंदर आहे. त्यानंतर आम्ही गेलेलो नानी वॉटरफॉल, जो वॉटरफॉल तुम्ही गुफेमध्ये जाऊन पण पाहू शकता. वॉटरफॉलच्या आतमध्ये जाऊन तुम्ही वॉटरफॉल पाहू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.